आणि ते मय आहेत म्हणाला का ते लोक हा ठेवलं की आता याकोच द्या ना आता मय लोक आहेत ना ते मय बोलले नाही ना बोलते की अटक झालेली कोण कोण केंद्रीय कोण येणार आहे Ах, курси ме трепе. Бърне, мама. Бърне, не, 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 не. Центри, офла, центри от ментри. И не, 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 не. Ах, не, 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 не. Ах, не, не, не. Ах, не, не. Ах, не, не. Ах, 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 не. जेबीला का म्हणले आमचं असे पैसे आम्हीच स्वतःच्या वापर फायो रुपयावर आमल करता का म्हणले बरोबर साय म्हणले भाऊ म्हणजे तुमचं दोन देयंच बोललं आहे का हां झालं बोल आणि दुसरी गोष्ट आम करवाली म्हणून 5000 रुपये परत हटाना हां केले बोल ना पण मला यांच्याकडे काहीच नाही कोण आता बोलतेयचवर आता रोज हां मे बोल पण थोडं चले गेले आज आज नाही चाल झालं गेले काल गेले का हो

म्हणजे मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो हे तुम्ही कुठं रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो तुम्हाला कुठं काय कमेंट करून देणार नाही फक्त माझ्यावर भरसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक करून टाकतो आम्हाला भरसा तुमच्यावर तुम्ही आम्हाला काही प्रूफ काय प्रूपणा तुमची पेमेंट घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाका सर आम्हाला कुठं झोपलं घ्याय का त्यांना म्हणलं आमच्या नावाचं असं ते म्हणजे तुमचं नाव कुठं सोडवत होणार नाही ولته تمه سره بیا اچونه و د ښکلي کار موږ ماته مشورې کړې وې. نن شکر ورکوم له لارې راته ما څخه شنو ورکېله. دا کارګرام نه هغه ورځ apparatus دی اوس کارګرام دی. وزیرتي ته یې موږ دموډه کارګرام دی. اته څنګه ریوري سومری مورې کارګرام بدوار ګورور کارځي ته لا. هغه موږ ته شکر ورکوم ندير موږ. هیڅ تعال موږ څارواست ورکو پستر کرا. ته مله منګلور پستر ساري سره موږ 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 پستر ورکو پستر کول نه کار. دستا په ځانګړي ډول چې تاسو پکې کوئ أنا راي واره په پرث شکر ورته مننه ما ته به ښه راځي نو دا کارکرمه ما خپل بولته یې نه را کارکرمه دې به ورته منځه ها څنګه ها چې موږ تا ځان نه نه ودی باندې موږ څنګه راځو دا شروي وار سوموار او منګور 3 دیوس کارکرمه اوکې ان کارکرمه هر وخت دیوس کارکرمه هر وخت مالته چې تا ډوب نه یا ته 1 2 دیوس چانت ترانل

मी मला काय माझं दीड कोटी द्या तुम्ही तुमचे पन्नास काढून घ्या याच्यावर तुमच्या पद्धतीने कसं बघा मला मला बाद झाले मला तेवढेच बाद झाले मला जास्त अपेक्षा नाही हा मी तुम्हाला म्हणलो ना काय अर्थ नाही आणि पण शुक्रवार नंतर काढू नका मला तुमच्या हाताने ऐका ना धरंजय मंडळ म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही देणार त्याच्या अगोदर शनिवार देतो म्हणले बुधवार देतो म्हणले आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा आता शुक्रवार तर ठेवू नका कार्यक्रम आहे तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयारीत असते कार्यक्रमाच्या

तुम्ही तुमचं कसं खरा म्हणा तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब म्हणतो ना आपल्याला काय आपले पैसे भेटले विषय जास्त नाही आपल्याला आपल्या दीड कोटी द्यावे म्हणायचं म्हणजे ह्यांना तुम्ही म्हणा दोन तुम्हाला पन्नास देत त्यातली काही अडचण त्यांना भेटल्यानं तुम्ही इथं राहिले त्यांना जा म्हण ना काय अडचणी त्याला मी तुम्हाला सोडतो गाडीचा पन्नास लागतो मी मला दीडकोटी ठेवतो मग आता रविवार म्हणजे उद्या म्हणले होते पण तुम्ही शुक्रवार टाळू नका विनंती तुम्हाला नाही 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 करत आता काय टेन्शन घेऊन मुंडेल सांगा शुक्रवार ठेवू नका मना नाही करत काय आणखीन काय म्हणले मग

أنا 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 أشتغل شجر. زين ما أنا هاي تيجي زوجي تيجي تاسمع أنا صغيري ما ليتقوله تقوله. زين. تقولي غدا سر. بقولي غدا. ها. أنا أقولك رجلي كونك جيت هلا आपल्याकडे जेवढे का तेवढे देऊन ठेवू त्यांना पण पेमेंट मध्ये हे ना करू म्हणा आपण चेक विकार डुप्लिकेट मशीन घेऊन या मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेवू माहिती मोजी बाकीचा तुमचा आवाज देऊन करून आता शुक्रवार फक्त टाळू नका भाऊ विनंती नाही नाही सहच नाही हे दोन आरोपी ते म्हणते ना जवळचे आहेत संपर्कात नाहीत हे दोन आरोपी हे करते ते ते दीड कोटी दोन कोटी त्यातले पन्नास घ्या मग एक जण म्हणतो मलबात झाले व तेवढेच खूप झाले म्हणजे तुम्ही आपले असून माणसं मारायला तयार झाले आणि तुमचे म्हणता मूळ रूप था, था? पैशासाठी इतका कमजोर समाज झाला असं दाखवायचं तुम्हाला पैशासाठी अरे मी रक्त सुद्धा सांडायला तयार आहे समाजासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे गेला तरी आणि तुम्ही त्याच्या नादी लागून याला चौसष्ट का चौतीस काहीतरी खोट्या रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ बनवायचे सांगितले मग हे ते पैसे घेणार देणार बदनाम करणार मग हे जुळाना म्हणून मग ते गोळ्या आणणार जेवणात घालणार किंवा मग गाडी देणार आणि ताफ्यात गाडी घालायची मराठ्याच्याच माणसाला गाडी समजा आणि ती ताफ्यात गाडी मग माझ्या अंगावर घालायची ती मग ते तसे डाव तुम्ही म्हणले प्रश्न विचारला ना तुम्ही की त्यांचा माझं काही संपर्क नाही संपर्क नाही का तो संपर्क नाही हे त्यांच्या बोलण्यात हे शिडीआर घ्यायला पाहिजे सरकारनं मुख्यमंत्री साहेबांनी हि लय गंभीर विषय हा आता फक्त ओदिशी जाडू गेला पाहायला लागला याच्या आधी जाती आढून गेला पत होता आता ओबीसी चढून गेलं पतोय होई मी असं केलं आणि ओबीसी केलं म्हणून केलं इथं ओबीसी समान नाही तू तोही दलिंद्री तूही तो घाण वर्तुण विकृतपणा ओबीसीच्या गाड्यात गुंतवणूक किंवा आरक्षणाचा विषयच नाहीये ते चार दिवस लेट मिळत मराठ्याला किंवा ओबीसीला मिळत की भागच नाहीये इथं इथं जीवना मारण्याचा प्रश्न आहे तू कुणाच्या जीवनावर उठूच शकत नाही म्हणतो ना तू आणि त्यांचा काही संपर्कच नाही म्हणतो ना तुम्हाला एकच ऐकू घालतो त्याच तेव्हा बोलायला हे त्यांचा मोबाईल मध्ये आमच्याकडं नाही ते शिड्यावर काढा काढताची झालटा फाट्यावर भेट झाली नसल्याचं म्हटलं आरोपी आणि धनंजय मुंडे पुण्याच्या आता बरं साहेब काय करायचं थांबल गडबड तुम्ही नका आता थांबा मला माहिती आहे योग्य वेळेला करतो तुम्हाला आता गाडी पाहिजे असतात माझ्या वरील गाडी तुम्हाला पासून काय सांगतो ड्रायव्हर येतो मग साहेब नवीन गाडीच पाहिजे असा मी देतो तुम्हाला पण आता नाही देऊ की मी मी अडचणीत तुम्हाला घरतो ना उद्या आहे <ंवारिक> <ंग> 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 का मग परिणाम रविवारी साहेब येतो मी तुम्हाला सोमवार येऊ का चालतंय त्याला गाडी ताफ्यात द्यायची आमच्या आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी आणि मग तो आमच्या अंगावर घालणार गाडी